आपल्या बरोबर आहेत पंचम हिंदकेसरी गोट्याभाई उगलेवाडी यांचा अ, गोट्या, त्यांचे अ, सर्वे सर्वा श्री उदयसिंह पाटील काका, नमस्कार.
नमस्कार.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या बैलगाडा महोत्सवामध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि मांगडे तात्या पण आहे. अ, सगळे जीवा मंडळी, जुनी माणसं एकत्र येतात. विशेष आजचा दिवस कसा आहे तुमच्यासाठी?
आज सुवर्ण अक्षरानं लिहावा या प्रमाणचा आजचा दिवस आहे. आज बैलगाडीच्या क्षेत्रातून आज तात्या झालं, मी झालो तरी आमची ओळख ही बैलगाडी क्षेत्रातून झाल्या. बैलगाडी क्षेत्रातून एवढं असंख्य एवढ्या लोकांच्या ओळखी झाल्या, एवढ्या एवढ्या मोठमोठ्या लोकांच्या ओळखी झाल्या की आम्हाला कुठल्याही एखाद्या परगावी जरी गेलो तरी ती लोक आम्हाला बैलाच्या ह्यानं ओळखतात. बैलाचे बा तुम्ही गोट्याबाईचे मालक का, तुम्ही सु- सुंदरचे मालक का?
हा, येस, बरोबर, येस. आता इथे तुम्ही आलायत, अ, म्हणजे मुंबईला येण्याचा योग म्हणजे या बैलांनी घडवलाय.
घडव
काय वाटतंय, आता सगळी लोक तर येणार आहे, पण त्याचबरोबर असं पण आपल्या बैलगाडामध्ये होईल असं वाटलेलं का?
स्वप्न सुद्धा वाटलेलं नाही. आजचा जो सोहळा संदीपबाईंनी घेतला, मला वाटतं या सोहळ्यात कुठली कमतरता त्यांनी ठेवलेली नाही. म्हणजे कुस्ती असतील, बैलगाडीच्या शर्यती असतील, रांगोळीच्या स्पर्धा असतील, महिलांचे कार्यक्रम असतील, आरोग्य शिबिर असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, बैलगाड्यांच्या शर्यती असतील, कुठलीही त्यांनी कमतरता केली नाही. माझं सर्व लोकांना किंवा समाजांना किंवा कमिट्यांना सांगणं आहे की असे कार्यक्रम होणं काळाची गरज आहे. हे कार्यक्रम होण्यामुळं बैलगाडी क्षेत्रातील दुरावलेली मनं एकत्र येतील आणि प्रत्येक बैलगाडी मालक हा प्रेमाने वागेल.
तर अ, किती वाजता आलात तुम्ही आज?
मी आता एक एक तास झाला मला येऊन.
तास झाला. आणि का कसं बघ वाटतंय तुम्हाला हे सगळं वातावरण बघून?
मी काय सांगितलं, स्वर्ग सुख इथं आल्यानंतर ज्या- जे जो येईल त्याच्या नशिबात हे स्वर्ग सुख आहे. एवढा मोठा समाज, एवढा मोठा त्यांनी नियोजन अगदी जेवणापासून संपूर्ण त्यांनी केलंय. हे आम्हाला बघायला मिळालं, हे आमचं नशीब समजू आम्ही.
खरं खरं खरं.
एवढा मोठा कार्यक्रम संदीपभाईने अटेंड केला.
तर अ, भाई तुमचे मनापासून धन्यवाद आणि का आपण भेटू परत.
आणि सर्व संयोजकांना तात्यांच्या आणि माझ्यामार्फत सर्वांना आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो.
येस. माझा एक शेवटचा प्रश्न, अ, जसं आता हे होतंय, आपल्याला हाच उत्सव आपल्या पश्चिम भागामध्ये जो आपला जो खेळ चालतोय तिथे पण बघायला भेटेल का?
आम्ही तो प्रयत्न करणार. आमच्या तो दोघांचा आता विचार चालू आहे. एवढा मोठा नाही झाला तरी पण आम्ही या जी या शोभेला असा कार्यक्रम आम्ही घेण्याचा प्रयत्न करणार आणि तो शंभर टक्के करणार.
धन्यवाद, मनापासून तुमचे आभार.
नमस्कार.
हा.